बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग. वा. बेहरे लिखित कादंबरी एका किनाऱ्याची सरिता, प्रकरण आठवे. सकाळी जाग आली तेव्हा पहाट झाली असावी असं उल्हासला वाटलं. यशोधरा तशीच अंगाचं मुटकुळं करून झोपली होती. त्याला वाटलं असंच साधं भाबडं खळबळ नसलेलं आयुष्य आपण तरी काढायला काय हरकत आहे. पण त्याच्या हेही ध्यानात आलं की हा विचार केवळ उपरतीचा आहे, कारण मनुष्याच्या प्रेरणा या उपजत असल्या पाहिजेत. त्यांची तीव्रता कदाचित परिस्थितीने ठरत असेल. त्याच्या मनात पुन्हा ते कालचं द्वंद्व सुरू होऊ लागलं. केव्हा तरी यशोधरेला हे सारं सांगितलं पाहिजे. हे जर खरं तर ते आत्ताच सांगितलेलं काय वाईट. या विचारासरशी यशोधरेला त्याने हलवलं. आपण अशा स्थितीत झोपलेले आहोत हे पाहून ती थोडीशी ओशाळली आणि लगेच उठून बसली. किती वाजले? 4:30 वाजले असतील. इतक्या लवकर कशाला उठलात? जाग आली, वाटलं हिंडायला जावं. जाऊया? इतक्या अंधारात का? भीती वाटते? तुम्ही असल्यावर कसली भीती? चल तर मग, चहा तरी करू का? नको, उशीर होईल. आपल्याला किती वेळात परतायला हवं ग? 6, 6:15 पर्यंत तरी आलं पाहिजे. मुलं उठतील तोपर्यंत आणि दूधवाला येईल. पण भास्करला उठवून दूध घ्यायला सांग, आणि मुलं उठलीच तर तो बसेल त्यांच्याजवळ. जायचा तरी कुठे विचार आहे तुमचा? जाऊया कुठेतरी दूर दूर, गाडीने गावाबाहेर जाऊ, मग वाटलं तर चालत जाऊ. आता मी तयार होते. 4-5 मिनिटात दोघेजण बाहेर पडले आणि उल्हासने गाडी खडकवासल्याच्या दिशेनं चालू केली. अंगावर सपासप चावरे वारे झुंबू लागले. बाहेर तसा अंधारच होता, पण त्या अंधाराला प्रकाशाची चाहूल मात्र लागलेली होती. रस्त्यावरून दिनक्रमाची आरंभीची रहदारी सुरू झालेली होती. नदीचं उघडं वागडं पात्र एका बाजूला केविलवाणेपणानं मागे मागे पळत होतं आणि दुसऱ्या बाजूला उघड्या वागड्या टेकड्यांची एक रांग ज्या रांग मागे सरकत होती. पहाट वाऱ्यात मंद प्रकाशात सारी दुनिया अवगुंटून स्त्रीप्रमाणे अकारण रहस्यमय वाटत होती.
गाडीच्या इंजिनाचा निकोप आवाज एक चमत्कारिक संगीत गुणगुणत होता. वळणा मागोमाग वळणं मागे जात होती आणि सृष्टीचं स्वरूपही बदलत होतं. विठ्ठलवाडी मागे पडली तसं धरित्रीचं रूप आणि रंग अधिक गहरं होऊ लागलं. एका किंचित उंच टेकडीपाशी उल्हासनं गाडी थांबवली. त्या टेकडीच्या माथ्यावर कसलं तरी देऊळ होतं. तिथं आपल्याला बसता येईल असा विचार करून त्याने गाडी थांबवली असावी. काय बोलावं लागलंच नाही. दोघं खाली उतरली. यशोधरेचा हात उल्हासने हातात घेतला आणि दोघेही ती टेकडी चढून वर गेली आणि यशोधरेसाठी गळ्यातला मफलर जमिनीवर टाकून त्यानं तिला बसण्याची खूण केली. तोही बसला. परस्पराने एकमेकांना चांगलं निहाळून पाहिलं. काहीतरी गंभीर चर्चा आता घडणार आहे याची दोघांनाही कल्पना होती. मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. इश्श, मग बोला ना, त्यासाठी परवानगी कशाला? मी काय सांगणार आहे याची तुला कल्पना आहे का? सांगितल्याशिवाय कसं कळेल? हे बघ, तुला सारं माहीत आहे. तू मुद्दामच माहीत नसल्याचं सोंग करतेस. इश्श, मग सांगूच नका मला. माहीत असलेली गोष्ट पुन्हा सांगण्यात काय अर्थ आहे? तुला काहीच वाटत नाही त्याबद्दल? पहिल्यांदा वाटलं, पण शांतपणे विचार केल्यावर वाटलं की एखादं लहान मूल खोडसाळ असतं, कधी ते खोटं बोलतं, कधी चोरी करतं. अशा वेळेला आपण काय करतो? आणि शिवाय त्रास करून घेऊन हे प्रश्न सुटतात का? आपला नवरा दुसऱ्या स्त्रीच्या नादी लागला आहे हे कळल्यावर बायका केवळ थैमान करतात, पण अखेर काय करतात? ते करून सुद्धा नवऱ्याला सोडत नाहीत ना. जोपर्यंत नवरा घर सोडत नाही किंवा बायकोला घराबाहेर काढत नाही तोपर्यंत धुसफूस करत का होईना पण त्या संसारातच राहतात. म्हणजे फक्त धुसफूस हीच काय ती शिल्लक राहते. रागा करून गेलास तर नवरा दूर जातो. काय विचित्र बाई आहेस तू. विचित्र नाही, शहाणी. मला एवढंच कळतं आहे की तुम्ही मला कधी सोडू शकणार नाही. मुलांच्यावर तुमचं इतकं प्रेम आहे की क्षणभर विचलित झालात तरी आमच्याकडे तुम्ही संपूर्णपणे पाठ फिरवणार नाही. आणि दुसरं असं, बरं वाईट तुमचं तुम्हालाही कळतंय. तुम्हाला स्वतःची प्रतिष्ठा आहे. तुमच्या व्यवसायाला चारित्र्याची आवश्यकता आहे. तुमच्या बायका मुलांनी तुमच्या आज्ञेत राहावं, तुमच्याशी निष्ठेनं वागावं अशी तुमची अपेक्षा आहे. आणि मला वाटतं जेव्हा आपण काही अपेक्षा करतो तेव्हा आपल्याकडूनही काही अपेक्षा असतील अशी समंजस माणसाला खात्री असते.
खरोखरीच मी तुम्हाला नकोशी झाले असेल तर प्रश्नच मिटला. नाही यशोधरा, असं काहीतरी म्हणू नकोस. मला तू फार हवी आहेस. सरिता माझ्या आयुष्यात आली ही गोष्ट खरी आहे, पण तिनं सुद्धा तुझी जागा बळकावण्याची भलतीच हाव कधी बाळगली नाही. या घटकेला माझ्यापुढं जो प्रश्न आहे त्याचं बरंचसं उत्तर तुझ्या हातात आहे. ते कसं? सरिता नानासाहेब गुर्जरांची पुतणी आहे. अवाढव्य संपत्तीची एकमेव वारस आहे. तिची माझी ओळख झाली तेव्हा माझ्या मनात अजिबात स्वार्थ नव्हता असं नव्हे. तिच्या ओळखीनं गुर्जर इंडस्ट्रीचा बिझनेस मला मिळेल असं मला वाटत होतं, परंतु आमच्या ओळखीचे पर्यवसान अशा तऱ्हेच्या नात्यात होईल असं दोघांनाही वाटलं नव्हतं. नानासाहेबांचं मात्र आमच्या संबंधाकडे पहिल्यापासून लक्ष असलं पाहिजे. माझा धंदा, माझं व्यक्तिमत्व हे सारं गुर्जर उद्योग साम्राज्याच्या कामी येईल या हिशोबाने त्यांनी या अवैध संबंधाला सुद्धा कधीही अडथळा आणला नाही. उलट पक्षी आम्ही अधिकाधिक गुंतून जाऊ असा त्यांनी हिशोब बांधला आणि तो खराही ठरला. सरितेकडून मला पैसे मिळत असावेत अशा तऱ्हेचा कदाचित कायद्यात न टिकणारा असा पुरावाही त्यांनी तयार करून ठेवला आहे. माझ्या व्यवसायातले सारे क्लायंट्स या ना त्यानिमित्ताने त्यांनी अगोदरच मिंधे करून ठेवले आहेत. एकतर मी हा सर्व व्यवसाय गुर्जर इंडस्ट्रीच्या स्वाधीन करून त्यांचा पगारदार नोकर बनावं किंवा सर्व धंदा गमावून धंद्यातून उठून जावं. त्यांच्या हाती असणाऱ्या माहितीतून नवीन प्रकरणं उद्भवली तर ती निराळीच. त्यांनी आपल्या डावपेचाला फार अगोदरपासून सुरुवात केली असली पाहिजे आणि एकतर सर्वनाश किंवा गुलामगिरी यापैकी एका पर्यायाला मी तयार राहिलं पाहिजे असा त्यांचा हिशोब आहे. मग तुम्ही काय करायचं ठरवलं आहे? काय करावं असं तुला वाटतं? मी कसं सांगू? तुमचं सामर्थ्य, जबाबदाऱ्या यांची तुम्हाला पुरी माहिती आहे. शिवाय होणाऱ्या घटनांचा परिणाम तुम्हाला सहज अजमावता येण्यासारखा आहे. एक गोष्ट मात्र निश्चित की जो कोणता निर्णय तुम्ही घ्याल त्यात मी सहभागी असेन. ते मला माहीत आहे, पण मी कसं वागलेलं तुला आवडेल? तुम्ही आधीच काहीतरी ठरवलं आहे ते मला माहीत आहे. तुम्हाला फक्त यासाठी दुसऱ्या मताची पुष्टी हवी आहे. तुम्ही जे ठरवाल ते आणि त्या निर्णयामुळे येणारी कोणतीही परिस्थिती मी हसत मुखानं स्वीकारेन.
एखाद्या बलदंड माणसाने केवळ स्वतःच्या लहरीसाठी एखादी बाष्कळ कल्पना डोक्यातून काढावी आणि अगदी अनपेक्षितपणे दुसऱ्या स्वतंत्र वृत्तीच्या माणसाच्या गळी मारावी ही कल्पनाच विलक्षण अपमानाची आहे. कोणीही स्वाभिमानी माणूस असल्या धमकावणीला भीक घालणार नाही. म्हणजे तुम्ही गुर्जरांच्या बरोबर भांडणाला उभे राहणार तर? का तुला आवडलं नाही? या निर्णयाच्या परिणामांची तुम्ही पूर्ण कल्पना केली आहे ना? आर्थिक स्वास्थ्य, क्वचित मानहानी, धंद्यावर आक्रमण, हे सारं तर उघड आहे. पराभूत झालो तर लोक म्हणतील गुर्जरांसारख्या माणसाबरोबर हा माणूस ताट मानेनं उभा तरी राहिला. आणि खरं सांगू, मी पराभूत होईन असं मला वाटतही नाही. कारण दुष्ट प्रवृत्तीशी झगडताना आपल्याला एक नैतिक बळ असतं आणि कोणत्याही पाशवी बळापेक्षा ते बळ मोठं असतं. सरिता जर या प्रकरणात नसती तर माझं बळ अधिक वाढलं असतं. पण निदान हे सारं तिच्यामुळे घडत नाही एवढाच काय तो चांगला भाग आहे. मी माझ्या सर्व शक्तीनिशी गुर्जरांशी युद्ध खेळण्यासाठी उभा राहणार आहे. कदाचित तुला त्याची झळ लागेल आणि म्हणूनच तुझी संमती मला हवी आहे. माझं वागणं तर तुला नापसंत नाही ना? यशोधरा हसली. दीर्घ श्वास घेतल्यामुळे तिची नासिकाग्रे किंचित उंचावली होती. प्रकाशाची तिरीप तिच्या केसावरून पडून चमकत होती. अंगाभोवती घट्ट पदर गुंडाळून ती पदराच्या टोकाशी काहीतरी चाळा करीत होती. गुडघ्यात पाय मुडपून बसल्यामुळे पातळ किंचित वर सरकले होते आणि तिची पावले आणि पोटऱ्या उघड्या पडल्या होत्या. त्या सुकुमार आणि पुष्ट देहदर्शनानं सुखाची एक लगेर उल्हासच्या अंतकरणात चमकून गेली. तिच्या देहाला प्रदीप्त झालेल्या तृष्णेनं तो निहाळत असतानाच यशोधराने त्याची नजर पकडली आणि ती अधिकच हसू लागली. ती उल्हासच्या किंचित जवळ सरकली आणि तिने आपला बाहुटा उल्हासला जाणवेल इतक्या जवळ आणला. सखीचं ते निमंत्रण उल्हासच्या स्नायूंनी झेलले आणि तिच्या खांद्यावरून त्याने हलकेच हात टाकला. त्या स्पर्शाने तिची काया शहारली आणि वेलीनं बिलगावं तशी ती त्याला हळुवारपणे बिलगली. ती म्हणाली, तुमचा अभिमान वाटावा आणि तुमच्या साऱ्या दुर्गुणावर पांघरून घालून तुमच्या सावलीखाली उभं राहावं असं मला वाटतं ते या तुमच्या पौरुषावर लुब्ध होऊनच. बंडखोर आणि चढाईखोर वृत्ती, अन्यायाविरुद्ध दंड थोपटण्याची तुमची ही जिद्द, हे सारं इतकं लोभस आहे की मी सरिता असते तरीही तुमच्यावर लुब्ध झाले असते. तुमच्यासारखा शूर जोडीदार हवा अशी आकांक्षा अनेकींच्या मनात फुलत असेल. पण हे मात्र लक्षात ठेवा की चारित्र्य ही गोष्ट तुम्हाला वाटते तितकी निरुपयोगी नाही आणि सदाचार हा कोणाच्या भयाने न पाळता स्वतःच्या समाधानासाठी पाळला नाही तर त्याचा उपयोगही नसतो.
चारित्र्याची व्याख्या आपण करू तेवढी लवचिक नसते. पुढे काही बोलणंच झालं नाही. बोलण्यासारखं काही राहिलंच नाही. एका नदीत दुसरं पात्र मिसळावं आणि मग त्यांचं वेगळे वेगळेपण न राहता दोन्ही मिळून एकच एकच पात्र व्हावं, असंच त्यांच्या जीवनाचं घडलं होतं. आणि त्या गतिमान एक संघ वाटचालीला एक नवाच अर्थ प्राप्त झाला होता. आता कसलीही दुःखे, कसलीही संकटे कपदार्थ होते. होता जीवितातील उत्कट आनंद, नवी उभारी, नवीन मुकाबला. सकाळी 10च्या ठोक्याला रेक्स पब्लिसिटीच्या प्रवेशद्वाराशी उल्हास पोचला आणि त्यानं गुरख्याचा सलाम स्वीकारला. नेहमीची प्रसन्नता त्याच्या चेहऱ्यावर नव्हती. अर्थात ऑफिसच्या कामात होत असणाऱ्या घटनांमुळे ही अप्रसन्नता असेल असं मानण्याचं काही कारण नव्हतं. तरी पण उल्हासच्या मनात तो विचार येऊन गेला, यात काही शंका नाही. आपल्या नेहमीच्या सफाईने धाड धाड पायऱ्या चढत तो ऑफिसात आला. ऑफिसमध्ये बरीच टेबले रिकामी होती. मॅनेजर गुणे, कॅशियर चव्हाण एकतर अजून आले नसावेत किंवा त्यांचा राजीनामा आला असावा, हा विचारही त्याच्या मनात आल्या वाचून राहिला नाही. रेणू ठकार मात्र उल्हासची प्रतीक्षा करीत होती. एरवी ती नुसतं हॅलो बॉस, गुड मॉर्निंग एवढं अत्यंत घवघवीत हसून म्हणून आपल्या कामात मग्न होई. पण आज उल्हासला पाहताच ती उठली आणि रिसेप्शन बोर्डावर बसायला दुसऱ्या एका मुलीला खुणावून आणि उल्हास केबिनमध्ये जाताच तीही आत शिरली. उल्हास कोट काढत होता. तिनं तो मागच्या मागे काढून घ्यायला मदत केली आणि तो हँगरवर अडकवला. उल्हास आपल्या रिव्हॉल्व्हिंग चेअरवर स्थानापन्न होताच मोठ्या आदबीनं आणि जवळकीनं ती त्याच्या डाव्या बाजूला उभी राहिली. ती म्हणाली, "Boss, I have some bad news for you." Ulhas हसला आणि तो म्हणाला, <laughs> "कोणतीही वाईट बातमी तुझ्या तोंडून ऐकल्यावर शुभवार्ताच होईल." "नो जोक बॉस, खरंच फार वाईट बातमी आहे. काय घडलं आहे कोणाला माहीत. काल एकदम 5-6 क्लायंटची पत्रे आली आहेत. आपल्याकडचा बिझनेस त्यांनी काढून घेतला आहे आणि कॅशियर चव्हाण आणि गुन्हेसाहेब यांचा राजीनामा आला आहे. तो उघड्या पाकिटात होता म्हणून मी वाचला. एरवी तुम्हाला खाजगी ॲड्रेस केलेली पत्र मी फोडत नाही. त्या राजीनाम्यात काही कारणही दिलेलं नाही. काहीतरी विपरीत घडलं आहे यात शंका नाही. Boss, what's the matter?" "Routine."
तुम्हाला सांगायचं नसेल तर सांगू नका, पण मला चिंता वाटते. खुळी आहेस तू. मुळीच चिंता करू नकोस. धंद्यात हे असं चालणारच. आणि शिवाय असं पहा, चिंता करून का हे प्रश्न सुटणार आहेत? बॉस, आपण काय करायचं? नेहमीप्रमाणे आलेल्या पत्रांना उत्तरं द्यायची. ज्यांना धंदा आपल्याकडे ठेवायला नको असेल त्यांना तसंच करू दे. त्यांचे हिशेब त्यांना पाठवून दे. गुन्ह्यांचा आणि चव्हाणांचा राजीनामा मंजूर कर. बाकी आणखी स्टाफपैकी कोणाला जायचंय का अशी चौकशी कर. तुला तर नाही ना जायचं काम सोडून? बॉस. तिच्या विचित्र उच्चाराने उल्हास तिच्याकडे बघतच राहिला. एकदम ती गंभीर झाली होती आणि तिचा चेहरा रडवेला झाला होता. अश्रू ठिपकायचेच काय ते बाकी होते. मी तुम्हाला सोडून जाईन असं वाटलं तरी कसं तुम्हाला? एका अर्धशिक्षित गावंढळ मुलीला तुम्ही एक दिवस करुणेपोटी आधार दिलात. अविरत कष्ट घेऊन तिला सारी सारी कामे शिकवलीत. सेक्रेटरीच्या कोर्ससाठी तिची फी भरलीत. खरं सांगू बॉस, हे ऑफिस जर नसेल तर मला जगताच येणार नाही आणि दुसरीकडं माझं मनही रमणार नाही. तुम्ही जरी हाकलून दिलं तरी सुद्धा ऑफिसच्या पायरीवर मी बसून राहीन. उल्हास हसला. त्या हसण्यात त्याच्याकडून नकळत झाल्या प्रमादाची जाणीव व्यक्त होत होती. त्या गरीब मुलीच्या इमानाची त्याने घेतलेली शंका अप्रस्तुत तर होतीच, परंतु अन्यायाची होती. त्या मुलीच्या डोळ्यात आपल्या मालकाबद्दल केवळ आदर नव्हता तर भक्तीही होती. ती चिमुरडी मुलगी केवळ निष्ठेच्या बळावर हळूहळू आपल्या ऑफिसातली केवढी अपरिहार्य व्यक्ती बनली आहे याची या घटकेला त्याला कल्पना आली. आणि आपल्या धंद्यातल्या साऱ्या युक्त्या त्याला ज्ञात आहेत. अशी ही सेक्रेटरी जर खरोखरच सोडून गेली असती तर आपला एक हातच मोडून पडल्यासारखा झाला असता. तिच्या मनातले आपल्या धंद्याबद्दलचे, आपल्याबद्दलचे हे इमान अशा प्रसंगात अवचितपणे आपल्याला समजलं हे फार बरं झालं असं त्याला वाटलं. त्याच्या मनात वात्सल्य जागा झालं. भावविद्ध झालेल्या त्या मुलीच्या पाठीवर त्याने हात ठेवला आणि तो गदगदलेल्या स्वरात म्हणाला, Baby, this is your office. तू हे ऑफिस सांभाळ. हो, आणि आपल्या धंद्यावर आलेलं संकट टाळण्यासाठी झगडायला मला मोकळा ठेव. कसलंही संकट येऊ दे, मला त्याची मुळीच फिकीर वाटत नाही. शेवटी शेवटी मी जिंकेन. नव्हे, आपण जिंकू, आपण जिंकू. Anyway, let's work fast. हे बघ, आपल्या प्रत्येक क्लायंटला कॉन्टॅक्ट कर. त्या प्रत्येकाशी मी फोनवर बोलतो. आणखी कोणकोणती खिंडारं पडली आहेत ते तरी मला बघू दे. आणि हे पहा, स्टाफवरच्या प्रत्येक माणसाला एका मागोमाग आत पाठव.
रेणू ठकारनं उल्हासकडं पाहिलं आणि तिच्या डोळ्यात कौतुक फुलून गेलं. आपला बॉस आल्या संकटाने कुठेही घाबरलेला दिसला नाही. उलट पक्षी त्याच्यात एरवीची असणारी आक्रमक वृत्ती आता अधिकच उफाळून आलेली आहे हे पाहून तिला फार फार बरं वाटलं. तिचं मन फार हळवं झालं होतं. संकटाची चाहूल लागून तर ते अधिकच विद्ध झालं. पण आता उल्हासचे धीराचे शब्द ऐकून तिच्यातलं चैतन्यदायी अस्तित्व जागं झालं. पूर्ववत सफाई आली. आदर्श चिटणीसाची सर्व चतुरता आणि उरख पुन्हा परतला. एका मोठ्या संस्थेत आपण एका जबाबदार जागेवर काम करत आहोत ही जाणीव बळावली. तिच्या चेहऱ्यावर नेहमीचं मिस्किल हसू दिसू लागलं. ती म्हणाली, "Yes boss, wait for the first call." धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.